उन्हाळी सुटीचा हंगाम सुरू झाल्याने येथील एस टी बस स्थानक प्रवाशांच्या रेलचेलीनं गजबजलंय. एस टी प्रशासनाचं उपाहारगृह मात्र अजूनही बंद आहे. ठेकेदारानं भाडे थकवल्याचा कांगावा सांगत उपाहारगृहाला कुलूप लागलंय. परंतु या संदर्भात पूर्वीचे ठेकेदार आनंदराव टिळेकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं, कोणतंही भाडं थकलेलं नाही, मला परवडत नाही, त्यामुळे मी एस टीचं उपाहारगृह दीड वर्षापूर्वी बंद केलंय. तसा लेखी राजीनामा एस टी महामंडळाकडे सुपूर्द केलाय. मी सोडल्यानंतर या ठिकाणी नवीन निविदा काढून एस टी उपाहारगृह चालवायला देणं आवश्यक होतं, परंतु स्थानिक अधिकारी आणि कर्मचारी आपलीच मनमानी करत असून मी भाडं थकवलं अशा पद्धतीनं बोंबाबोंब करून माझी बदनामी करत आहेत, अशी माहिती पूर्वीचे परवानाधारक आनंदराव टिळेकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली. बंद अवस्थेतील उपाहारगृहाचा मोठा फटका प्रवाशांसह कर्मचाऱ्यांना बसत आहे. त्यांची ससेहोलपट सुरू आहे. एस टी प्रशासन पर्यायी व्यवस्थेचा अवलंब करत नसल्याने प्रवाशांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. अशातच जुने परवानाधारक आनंदराव टिळेकर यांची एस टीच्या आगार प्रमुखासह अन्य अधिकाऱ्यांकडून नाहक बदनामी सुरू असल्याने त्यांनी देखील एस टीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे.